आपला दिवस सुंदर जावा असं सगळ्यांनाच वाटतं, पण तो खरंच सुंदर व्हावा यासाठी पहिलं पाऊलही आपल्यालाच उचलायला हवं ना. दुसऱ्यांच्या मूडवर, कुणाच्या वागण्यावर किंवा परिस्थितीवर अवलंबून राहिलो ना तर तो दिवस कधीच आपल्या हाती राहत नाही. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर ठरवा की आजचा दिवस माझ्या हाती आहे आणि तो सुंदर मी बनवणारच आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधून समाधान शोधा, थोडं हसा, थोडं स्वतःसाठी जगा आणि अशी जर दिवसाची सुरुवात केली ना तर पूर्ण दिवस तुमच्या मनासारखा जाईल. तर चला नमस्कार आणि पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असतील. ऑफिसमुळे आज स्वयंपाकाची घाई आहे म्हणून सगळ्यात आधी स्वयंपाक करून घेते आणि आज भाजीत मला हिरवा माठ बनवायचा आहे. मला आठवतं हिरव्या भाज्यांना मी लग्नाआधी खूप कमी खायचे, म्हणजे खाल्लीच तर मेथी, पालक हेच जास्त असायचं. त्यानंतर आंबट चुका, शेपू तर मी अजूनही खातही नाही आणि आणतही नाही, कारण माझ्याकडून ती निवडलीही जात नाही, एवढा मला तिचा वास येतो आणि माझ्यामुळे अश्विनलाही खाता येत नाही. पण या हिरव्या भाज्या जास्त माझं खाण्याचं कारण अश्विनच आहे, कारण अश्विनला हिरव्या भाज्या खूप आवडतात, त्यामुळे त्या जास्त बनवल्या जातात. आणि मग आता घरात बनली, आपणच बनवतो, त्यामुळे आपण खाणारच, आपल्यासाठी काही असं वेगळं करत नाही आपण, त्यामुळे ती सवय झाली. शेपू सोडली तर आता मी सगळ्या हिरव्या भाज्या खाते. पटकन झटपट असा टिफिन तयार केला आणि टिफिन तयार करतानाच रियांशचं आणि माझं, आमचं दोघांचंही तेव्हाच्या तेव्हाच मी बनवून घेते, म्हणजे परत किचनमध्ये जाऊन तेच तेच करायची गरज नाही. एखाद्या वेळी भाकरी राहिलीच तर भाकर माझ्या एकटीचीच असते, म्हणून एक गरमागरम भाकर फक्त ठेवते, बाकीचं सगळंच मी करून घेते. आणि मोस्टली अश्विन जेव्हा ऑफिसला जातात ना तेव्हा डाळ भात नसतोच. तर आता अश्विन लवकर ऑफिसला जातात, माझा स्वयंपाक झालेला असतो आणि असं वाटतं ना बाकीच्यांनाही, म्हणजे जे ऑफिसमध्ये जातात किंवा घरच्यांनाही बरेचदा असं वाटतं की स्वयंपाक म्हटलं की खूप मोठं काम, बाकीचे जे छोटे मोठे कामं आहेत ते कोणालाच दिसत नाही. स्वयंपाक झाला म्हणजे सगळं काम झालं, आता तू काय करणार आहेस, आता कामच काय आहे तुला दिवसभर, असं म्हणून ना सरळ आपल्या जी आपली छोटी छोटी कामं असते ती सगळी ना अशी गायब म्हणजे नजरेआड होऊन जातात. त्यांना असं वाटतं की हिचं काम झालंय, आता ही मस्तपैकी आराम करणार आहे. आणि मी फक्त आता ॲक्टिंग करत होते की असं होतं का खरंच, आता फक्त स्वयंपाक झालाय म्हटल्यानंतर माझं सगळं काम होणार आहे का किंवा आपलं सगळं काम होतं का हे आपल्याला माहिती आहे. पण घरच्यांना असं वाटतं की स्वयंपाकच एक असा मोठा दिसतो, बाकी त्यामागची कितीतरी कामं असतात जी दिसतच नाही किंवा मग ती आपोआपच होतात असं वाटतं. आता खरंच बसून चालणार नव्हतं कारण खूप सारी कामं आहेत.
केशव.
आज मला माझ्यासाठी भाकर करायची होती, पण मी काही खूप थांबले नाही. म्हटलं आता सगळं आहेच, ओटा थोडासा मेसी आहे तर लगेचच भाकर करून घेतली. आणि एक भाकर करायला जाते ना तेव्हा दोन भाकरी होतातच, थोडंसं पीठ जास्त होतंच. आणि एक जी शिल्लक राहिलेली भाकर आहे ना मग ती रात्रीपर्यंत तशीच राहते किंवा मग रात्रीही ती खाल्ल्या जात नाही. आता आंघोळीला उशीरच होता, म्हटलं आणखी थोडीशी कामं करून घ्यायची. हे जे प्लांट आहे ना ते मी आत ठेवलं होतं आणि काय माहिती त्या क्रोटॉनला काय झालं आहे, त्याची एक एक पानं गळत आहेत. इतकं मन दुखतं ना, एकतर त्याचं पान आहे मोठं आणि ते एक पान जरी गळलं ना तरी एवढं मन दुखतं. काय माहिती त्याला काय झालंय, एवढं छान बहरलं होतं ते, पण आता बघू शकता तुम्ही की किती त्याची पानं कमी झाले. मी सगळे उपाय करून बघितले, आता शेवटी मी ते बाल्कनीतच ठेवते आणि नाहीच जमलं तर त्याची जी काडी आहे एखादी ती कट करून टाकेल आणि बघेल की वाढतं का. त्यानंतर बाल्कनी स्वच्छ करून घेतली. बाल्कनीत तशी खूप धूळ येत नाही, पण आता कुंड्या असल्या, पाऊस आला की माती पडते आणि मग ते सगळं मेसी होऊन जातं. चिखल असं होत नाही, पण तरी बाहेर येणं झालं की मग तीच माती पायांना लागते, मग तेच पाय घरात येतात. मोस्टली लहान मुलं असले की सगळं स्वच्छ ठेवावंच लागतं, म्हणजे घरही आणि अंगणही आणि बाल्कनीसुद्धा. कितीतरी स्त्रियांना हे वाक्य ऐकावंच लागतं किंवा ऐकलं असेल तुम्ही की काय करतेस दिवसभर, तू घरीच तर असते, एकदा का काम झालं की मग आरामच आराम, काय काम आहे तुला. पण ही छोटी छोटी कामं ना आपली कुणालाच दिसत नाही. ज्या स्त्रिया खरंच काम करतात फक्त तेच रिलेट करू शकतात. आणि माणसांना असं वाटतं जसं की ऑफिसला गेल्यानंतर कितीतरी वस्तू ना जागच्या जागी नसतात, त्या आपण जागच्या जागी ठेवतो. कपडे चेअरवर, बेडवर, टॉवेल कुठेतरी पडलेला असतो, तो काही आपोआप आपल्या जागेवर जात नाही. घर जे स्वच्छ नीटनेटकं दिसतं ना त्याच्यामागे आपली कितीतरी मेहनत असते. पण घरातल्यांना किंवा बाकीच्यांना जे ऑफिसला जातात स्पेशली त्यांना असं वाटतं की ऑफिसचं काम म्हणजे खूप मोठं काम आणि घरी राहणं म्हणजे फक्त स्वयंपाक, धुनी आणि भांडी याशिवाय काहीच काम नसतं. डस्टिंग कोण करतं, घर नीटनेटकं कोण ठेवतं, जागच्या जागी वस्तू. माणसांच्या हाती एक दिवस जरी घर दिलं ना, बेडवर कपडे दिसतील, किचन ओटा तर फुल मेसी असतो. आणि या उलट एक दिवस थोडीशी साफसफाई करायला दिली ना, इतकं मन लावून माणसं काम करतात की माझ्यासारखं cleaning किंवा माझ्यासारखं साफ तू करतच नाही, कारण त्यांना फक्त एक दिवस करायचं असतं आणि आपलं हे रोजचं काम असतं. त्यामुळे आपल्याला माहिती असतं कधीतरी आपण चालढकल करतो किंवा कधीतरी जाळी धूळ हे सगळं राहून जातं, पण ना आपल्याला माहिती असतं हे आपल्याला उद्या करायचंच आहे, त्यामुळे कधीतरी चालढकल होते. आता मशीनच्या बाबतीत तर कायच सांगू तुम्हाला, म्हणजे असं सुद्धा मी ऐकलं आहे की कपडे तू कुठे धुतेस, मशीन तर आहे कपडे धुवायला, पण मशीन मागची 70% मेहनत ही माझीच असते.
मशीनमध्ये कपडे आपण धुतोच, पण असे कितीतरी कपडे असतात, शर्ट्स, व्हाईट शर्ट्स, कलर जाणारे कपडे जे आपल्याला हातानेच वॉश करावे लागतात, ते कुणालाच दिसत नाही. आज मी काय केलं, कपडे आणून मशीनवर ठेवले, मशीनला स्विच दाखवलं, पाणी किती घ्यायचं, सर्फ एक्सेल किती टाकायचं, हे सगळं तू बाई बघ, कारण तू कपडे धुतेस असं सगळ्यांचं म्हणणं आहे. अर्धा तास वाट बघितली पण मशीन काही जागची हलली नाही. शेवटी मलाच 70% काम करावं लागलं. म्हणजे सर्फ एक्सेल, पाणी टाकणे, दुसऱ्या 2 वेळा पाणी चेंज करणे, त्यात माझी आहे सेमी ऑटोमॅटिक मशीन, ड्रायरमध्ये टाकणे, कपडे सुकवायला घालणे, सुकलेले कपडे घडी घालून कपाटात ठेवणे, एवढं सगळं काम कोण करतं? मशीन. पण खरं सांगू, जोक्स अपार्ट, आता मी हे जस्ट फनी वेमध्ये बोलले, पण खरंच मशीन काम करतं, पण बऱ्यापैकी आपल्याला कपड्यांचं काम 70 ते 80% आपल्यालाच करावं लागतं. आता आंघोळ व्हायची होती म्हणून मी ना बाथरूम आणि सिंकसुद्धा छानपैकी घासून घेतलं. आठवड्यातून एकदा हे काम असतंच. ही अशी कामं आहेत, एक तर ती पुरुष करत नाही आणि कधीतरीच करायला लावली ना की ह्या बदल्यात आणखी मला दुसरं काहीतरी काम सांग असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणजे मी तरी हे खूपदा ऑब्झर्व केलं आहे. त्यामुळे टॉयलेट साफ करणं, बाथरूम, सिंक हे मोस्टली आपल्या स्त्रियांचंच काम असतं. आणि काय माहिती ही कामं का कुणाला दिसत नाही, पण जोपर्यंत ती रेग्युलर आपण वॉश करत असतो ना तोपर्यंत ती कोणालाच दिसत नाही. पण ज्या दिवशी खूप घाण असेल, जाळं लागलं असेल, धूळ असेल किंवा मग बाथरूमचंच बघा, टॉयलेट खराब झालं असेल तर बरोबर दिसतं आणि लगेचच आपल्याला बोललं जातं की खूप दिवसापासून साफ केलेलं वाटत नाही आहे, लवकर साफ करावं लागेल. पण जेव्हा करत असतो तेव्हा आपली प्रशंसा किंवा कोणीच आपल्याला दाद देत नाही की हां एकदम टापटीप आणि मस्त दिसतंय, बरोबर ना? सकाळची अंगात ना खूप तरतरी असते, खूप एनर्जी असते, त्यामुळे एकामागे एक पटापट कामं होतात. पण जरा जरी आळस केला किंवा जेवल्यानंतर बघा आपल्याला काम करायची इच्छाच होत नाही आणि त्यातल्या त्यात बसल्याचं काम असेल तर आपण करूनही घेऊ, पण आणखी कुठलं खूप तासाभराचं काम किंवा खूप जास्त फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची असेल ना तर आपण म्हणतो की जाऊ दे, संध्याकाळवर ठेवूया ते काम किंवा मग उद्याच करूया, कारण आपली एनर्जी लेवलही थोडीशी लो झालेली असते. त्यामुळे जेवढी कामं सकाळी करता येईल ना पटापट करून घ्यायची. सकाळचा थोडासा जरी वेळ वाया घालवला की झालंच म्हणून समजा. आणि म्हणूनच आज मी जराही वेळ वाया घालवला नाही. पण कधी कधी होतं बरं का असं, म्हणजे अश्विन ऑफिसला गेले किंवा मग रियांश स्कूलमध्ये गेला की आम्हीच कितीतरी वेळ गप्पा करत बसतो, किंवा अश्विन ऑफिसला गेले तर मी ब्रेकफास्ट करत कधी कधी TV बघते किंवा मग सहज मोबाईल घेऊन बसले की अर्धा तास कसा जातो ना माहितीही पडत नाही. सो तो अर्धा तास त्याला तुम्ही टाइमपास किंवा मग खूपच वेळ वाया गेला असं म्हणू नका. कधी कधी थोडा ब्रेकची गरज असते, थोड्याशा आरामाची गरज असते, पण पुन्हा नव्याने उठा, ती एनर्जी तशीच असते. पुन्हा परत एनर्जीने काम केलं ना की सगळी कामं पटापट होतात. आता आंघोळीच्या आधी तर एवढी सगळी कामं केलीच, पण आंघोळीनंतरही मला पूजा करायची होती, त्यानंतर थोडीशी डस्टिंग करायची होती.
कपडे जे वाळत घातले आहेत ना, मशीनने त्याला हातही लावला नाही आहे, त्यामुळे मलाच सगळं काम करायचं होतं. मशीनमधले कपडे सगळं काम केल्यानंतर सुकत घातले. भांड्यांना किंवा फरशींना मावशी असेल, कुणाकुणाकडे तर स्वयंपाकालाही मावशी असते, पण खरंच काही हेल्थ इश्यू असतील किंवा खरंच काही काम होत नसेल किंवा त्या व्यतिरिक्त त्या व्यक्तीकडे आणखी काही इम्पॉर्टंट काम असेल, हे जर आपण व्यवस्थित लक्षात घेतलं ना तर आपण इतरांना बोलू शकत नाही. नाहीतर काय होतं, एक स्त्रीच स्त्रीला बोलते की हिला काय काम असतं, हिच्याकडे भांड्याला बाई आहे, फरशीला बाई आहे, स्वयंपाक करायलाही मावशी येते, मग हिला कामच काय उरलं. पण त्यामागचं खरं रिझन आपल्याला माहिती आहे का? आपल्याला काय माहिती की खरंच जी दुसरी व्यक्ती आहे तिने एवढ्या सगळ्या हाऊस हेल्पर ठेवला आहे, खरंच तिला त्याची गरज असेल, काही हेल्थ इश्यूज असतील किंवा खरंच ती तेवढं इम्पॉर्टंट काम करत असेल त्या व्यतिरिक्त. पण आपण या सगळ्याचा विचारच करत नाही आणि बिनधास्त बोलत फिरतो आणि मग आपणच म्हणतो की एक स्त्रीच स्त्रीला असं बोलते. आणि शेवटी एवढं सगळं करूनही काय ऐकायला मिळतं आपल्याला, घरातच तर असतेस तू, काय काम असतं तुला, दिवसभर छान आराम, स्वयंपाक झाला की सगळं काम संपलं असं समजलं जातं. पण खरं सांगायचं तर आपलं ॲक्च्युअल काम तिथूनच चालू होतं. म्हणजे एका बाजूला कपडे वाळत टाकायचे आहे, दुसऱ्या बाजूला वाळलेले कपडे घडी घालून जागेवर ठेवायचे आहे, डस्टिंग, झाडू पोछा, वस्तू जागेवर ठेवणे, कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी घर स्वच्छ नीटनेटकं ठेवण्यासाठी ज्या आवश्यक असतात त्या सगळ्या करायच्या असतात. कधीही न पूर्ण होणारी यादी असते ती बाईच्या डोक्यात. किचनमधलं काय संपलंय, उद्या काय करायचं आहे, संध्याकाळी चहाच्या वेळी काय रेडी ठेवायचं आहे. घरात बसून काम करणं खूप सोपं वाटतं, पण घर चालवणं ना ही रोजची परीक्षा असते. त्याची कोणतीही तारीख नसते किंवा मग कुठलंही प्रमोशन नसतं. म्हणून एकदा तरी त्या घरातल्या बाईकडे बघा, ती फक्त स्वयंपाक करणारी नाही आहे, तर ती ना घराची सिस्टम असते. आणि जर तुम्ही असं समजत असाल की तुम्ही शिकलेले आहेत पण तरीसुद्धा तुम्ही गृहिणी आहात, फक्त घरचंच काम करतात, तर तुमच्या शिक्षणाचा काय उपयोग, तर असं नाही आहे. आपण शिकलेलो आहोत त्यामुळेच ना आपण बरीचशी कामं करू शकतो. आपलं घर व्यवस्थित आपण चालवतो, बाहेरची काही कामं असतील जसं बँकेचं किंवा काही कागदपत्रांचं बिलं म्हणा किंवा मुलांच्या शाळेचं म्हणा, PTM म्हणा किंवा मुलांचं शिक्षण म्हणा किंवा मुलांचा अभ्यास घेणं म्हणा, ट्युशन न लावता आपण सगळं त्यांचं करत असतो. हे कशामुळे, तर आपल्या शिक्षणामुळेच. त्यामुळे जर तुमच्या डोक्यात असा प्रश्न येत असेल की माझ्या शिक्षणाचा काय उपयोग, मी एवढे शिकले आणि घरातलंच काम करते, तर ह्या घरातल्या कामांसाठी ना एज्युकेशन लागतंच, ज्यामुळे आपलं काम खूप सोपं होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र मॅनेज करू शकतो. आणि ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया आहे त्यासुद्धा मॅनेज करतात, पण त्यांच्यासाठी ना थोडंसं कठीण होतं, कारण त्यांना वेळ अपुरा पडतो, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी राहून जातात. त्यामुळे स्वतःकडे आपल्याकडे एवढा वेळ आहे, त्या वेळेचा पूर्ण उपयोग घ्या. घरातलं काम करायचंच आहे, त्याबरोबर आपल्याला एखादं काही आपल्यासाठी करायचं असेल, पैसे कमवण्याचे आजकाल बरेचसे मार्ग आहेत, ऑनलाईन बरेचसे सोर्सेस आहेत आणि आपल्याकडे एज्युकेशन आहे, ते नॉलेज आहे म्हटल्यानंतर आपण करूही शकतो. तर त्याकडे थोडंसं लक्ष देऊन बघा. आपण आहे ना घरातल्याच कामांमध्ये इतकं गुंतून जातो की मग आपल्याला दुसऱ्या कामात लक्ष घालायला तेवढा वेळ नाही किंवा मग तेवढं डोकं चालत नाही असं बोलून आपण मोकळं होतो. पण थोडंसं लक्ष दिलं, थोडासा वेळ काढला की दोन्हीही गोष्टी मॅनेज होतात. बरं असो, कामांचा पाढा काही संपणार नाही आहे. तुम्हीही करता आणि मी सुद्धा तेच करते. फरक एवढाच की या व्यतिरिक्त मी जे माझं काम आहे ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करते आणि ह्यातूनच तुम्हाला थोडंसं motivation देण्याचाही प्रयत्न करते. तर आता रियांशचा अभ्यास घेते आहे आणि असा होता आजचा माझा दिवस. जर तुम्हाला असं कोणी बोललं, मग स्त्री असू देत, पुरुष असू देत, आपला स्वतःचा नवरा असू देत, खूप मनावर नाही घ्यायचं. या व्यतिरिक्त आपण आणखी काही करू शकतो का किंवा नाही करू शकत असाल तर आपलं घरच आपण व्यवस्थित सांभाळतोय ना, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याकडे व्यवस्थित लक्ष देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यालाच ड्युटी समजून जर आपण ते सुद्धा व्यवस्थित सांभाळलं ना तर ते सुद्धा खूप मोठं काम आहे. त्यामुळे खूप टेन्शन घ्यायचं नाही, खूप असं मनावर घ्यायचं नाही. आपल्याला जेवढं जमतं, कारण आपल्याला माहिती असतं की आपण काय करतो, त्यामुळे स्वतःच्या कामांची व्हॅल्यू स्वतः करायची. आणि समोरची व्यक्ती करते, ती असं करते, ती तसं करते म्हणून मी सुद्धा करेल असं अजिबात करू नका, कारण सगळ्यांना सारखंच झेपत नसतं. प्रत्येकाच्या कामाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगवेगळा असू शकतो. असो, खूप झाला आजचा माझा कामांचं पुराण, पण मला माहिती आहे मी जे ऐकते ते तुम्हीसुद्धा ऐकता आणि म्हणूनच आपण सगळे रिलेट करतो. आणि I know आजचा व्हिडिओसुद्धा तेवढाच रिलेटेबल आहे, कारण हे जे वाक्य आहे ना ते आपण एकदा तरी ऐकलेलंच असतं. यामुळे आपल्याला राग आलेला असतो, कधी खूप वाईटही वाटलेलं असतं. तर त्यावर दोनच ऑप्शन आहे, एक तर ते इग्नोर करा किंवा मग त्यावर काम करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. चला बाय.